आंबा फळांचा राजा आहे. आपलं गोड चवीनं आणि सुगंधानं प्रत्येकाच्या मनात स्थान निर्माण केलेलं हे फळ उन्हाळा आला की घराघरात पाहायला मिळतं. कोकणातील हापूस, पायरी, केसर यासारखे प्रकार महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहेत. तर उत्तर भारतात दशेरी, लंगडा आणि चौसा आंब्यांना खूप मोठी मागणी असते. मात्र सध्या एक आंबा अशा प्रकारे चर्चेत आला आहे ज्याची किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल, कारण तो आंबा सोन्याच्या भावापेक्षाही महाग आहे. आणि विशेष म्हणजे हा चमत्कारी आंबा पुण्याच्या एका शेतकऱ्यानं आपल्या शेतात पिकवला आहे. या दुर्मिळ आणि अत्यंत महागड्या आंब्याचं नाव आहे मियाझाकी. हा आंबा मूळचा जपानचा असून तिथे तो एक स्टेटस सिम्बॉल समजला जातो. आता हा आंबा भारतातही व्यावसायिकरित्या पिकवला जात आहे आणि त्याला देशांतर्गतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही अफाट मागणी आहे. पुण्यासह दक्षिण भारतातील काही राज्यामध्ये हे आंब्याचं उत्पादन यशस्वीरित्या घेतलं जात असून या आंब्याला प्रचंड भाव मिळतो. विशेष म्हणजे या आंब्याची किंमत भारतात प्रति किलो सुमारे 1.5 लाख रुपये तर जपानमध्ये 2,70,000 रुपयेपर्यंत जाते. मियाझाकी आंब्याची खासियत त्याच्या रंगात, टेक्स्चरमध्ये आणि विलक्षण चवीमध्ये आहे. या आंब्याचं बाह्यरूप थोडंसं जांभळसर असून तो चवीलाही इतर आंब्यापेक्षा खूप वेगळा लागतो. याचं उत्पादन घेताना अत्यंत काळजीपूर्वक प्रक्रिया पाळली जाते. प्रत्येक आंब्यावर विशिष्ट प्रकारची जाळी लावून त्याला नियंत्रित प्रमाणात सूर्यप्रकाश, तापमान आणि आर्द्रतेचं प्रमाण दिलं जातं. या आंब्याच्या झाडावर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खतं किंवा कीटकनाशकाचा वापर केला जात नाही. त्यामुळे तो पूर्णपणे जैविक व आरोग्यासाठी लाभदायक मानला जातो. या आंब्याचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात होत नाही, त्यामुळे त्याची किंमतही खूप जास्त आहे. परंतु उत्पादनाच्या प्रतीत आंब्याला जी मागणी आहे ती बघता शेतकऱ्यांसाठी हा आंबा सोन्याचं झाड ठरतो. एक झाडसुद्धा लाखो रुपयाचं उत्पन्न देऊ शकतं. पुण्याच्या काही शेतकऱ्यांनी हाच ट्रेंड लक्षात घेऊन मियाझाकी आंब्याच्या लागवडीकडे वळण्यास सुरुवात केली आहे. या लागवडीतून त्यांना मोठा आर्थिक फायदा मिळत असून ग्रामीण भागातही समृद्धीची नवी वाट उघडली जाते आहे. भारत सरकारच्या 2023च्या आकडेवारीनुसार भारतानं जपानला सुमारे 40 टन मियाझाकी आंब्याची निर्यात केली, ज्यातून कोट्यवधी रुपयांचं उत्पन्न झालं. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मागणी आणि किंमत लक्षात घेता येत्या काळात या आंब्याच्या लागवडीसाठी आणखी प्रयत्न होण्याची शक्यता आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.